उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा वाढदिवस असून अजित पवारांच्या वाढदिवसानिमित्त जळगावमधील राष्ट्रवादी अजित पवार पक्षाचे राज्य संघटक विनोद देशमुख यांच्यासह पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी अजित पवारांना वृत्तपत्रातील जाहिरातीतून शुभेच्छा देत मुख्यमंत्री पदापासून पक्षाने अजित पवारांना वंचित ठेवल्याची खंत या जाहिरातीतून व्यक्त करण्यात आली आहे. आज दिनांक 22 जुलै रोजी 9 वाजता याबाबत राष्ट्रवादी अजित पवार पक्षाचे राज्याचे संघटक विनोद देशमुख यांनी याबाबत माध्यमांना माहिती देताना म्हटले आहे की 2004मध्ये राष्ट्रवादीच्या 71 जागा असताना पक्षाने मुख्यमंत्री पदावर दावा का केला नाही? एक प्रकारे हे अजित पवार यांच्यावर मुख्यमंत्री होण्याची संधी असताना त्यांच्यावर हा अन्यायच आहे. मुख्यमंत्री पदापासून वंचित ठेवत अजित पवारांवर पक्षातूनच अन्याय झाल्याचा आरोपही या जाहिरातीतून करण्यात आला आहे. याबाबत राष्ट्रवादीचे राज्य संघटक विनोद देशमुख यांनी माध्यमांना याबाबत अधिक माहिती दिली आहे. नेमकं ते काय म्हटले आहेत ते जाणून घेऊयात.
प्रथम जेव्हा काँग्रेस आणि राष्ट्रवादी सत्ता स्थापनेसाठी एकत्र आले तेव्हा असा फॉर्म्युला ठरला होता की ज्या पक्षाचा चे आमदार सर्वात जास्त निवडून येतील त्या पक्षाचा मुख्यमंत्री असेल. मग 2004 साली या महाराष्ट्राच्या जनतेने राष्ट्रवादीला मुख्यमंत्रीपदी बसवण्याचं एवढं यश दिलं होतं. मग एवढं यश दिलं असताना आणि फॉर्म्युला ठरलेला असतानाही राष्ट्रवादी काँग्रेसनी मुख्यमंत्रीपदाचा दावा का सोडला? असं काय मिळवलं आपण की मुख्यमंत्रीपद सोडलं? आज आपण बघितलं तर महाराष्ट्रामध्ये सर्वच राष्ट्रीय पक्षांचे एक एक दोन दोन वेळा तीन तीन वेळा मुख्यमंत्री झाले आहेत. राष्ट्रवादीचा आमचा आजपर्यंत अजून मुख्यमंत्री बसलेला नाही. याला कारण काय? महाराष्ट्राच्या जनतेने तर आम्हाला संधी दिली होती, आम्हाला डोक्यावर घेतलं, भरघोस यश दिलं, दादाच्या नेतृत्वावर विश्वास दाखवला आणि राष्ट्रवादीकडे मुख्यमंत्रीपदासाठी अजितदादांसारखं समर्थ, अतिशय अभ्यासू, अतिशय सुसंस्कृत नेतृत्व उपलब्ध असताना आपण तो दावा का सोडला याचं कारण आजही आम्हाला काही पटत नाही. मग जेव्हा आज ही वेळ आम्हाला आजचा दिवस उजाडतो तेव्हा असं बघतो आम्ही की काय काय कारण असेल की महाराष्ट्राच्या जनतेलाही राष्ट्रवादीचा मुख्यमंत्री पाहिजे होता, सोबतच्या सहकारी पक्षांमध्येही तसा ठराव झालेला होता. अशी सगळी अनुकूल परिस्थिती असताना मुख्यमंत्रीपद सोडलं का? मग कुठेतरी आम्हाला शंका येते की जेव्हा आम्हाला स्वतःलाच पटत नाही की पक्षाने काही जे घेतलेल्या निर्णयामध्ये काहीतरी सक्षमता दिसत नाही, त्यावेळेस आम्ही या निष्कर्षावर येतो की कुठेतरी हे दादा होऊ नये म्हणून होतं का? ही आमची मनातली शंका आहे. दादाला संधी मिळू नये म्हणून होतं का?
तर त्या आमची शंका तिथपर्यंत येऊन थांबते की हे दादाला होऊ नये, दादा या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होऊ नये म्हणून झालं असेल.
कोणी केला अन्याय असं काय वाटतं आपल्याला, कोणी केला आहे अन्याय?
पूर्वीच्या राष्ट्रवादीमध्ये सामूहिक निर्णय घेतले जायचे, कोणी एक निर्णय घेत नव्हतं. पण जे कोणी या सामूहिक निर्णयाच्या प्रक्रियेमध्ये होते त्या सगळ्यांनीच हा अन्याय केल्यासारखं मला आज वैयक्तिक वाटतं आहे. कारण राष्ट्रवादी आज स्थापन होऊन इतके वर्ष झाले असताना, सत्तेत असताना, महाराष्ट्राच्या जनतेने राष्ट्रवादीला सत्तेत बसवलेलं असताना आम्ही मुख्यमंत्री बसवू शकलो नाही, ही सर्वतोपरी आपलीच कुठेतरी हे आहे, अन्यायकारक कृती आहे असं आम्हाला वाटतं. कारण दादाला काय मिळालं, दादा सोन्याचा चमचा घेऊन तोंडात घेऊन आले, ह्या सगळ्या गोष्टी महाराष्ट्राच्या जनतेसमोर आल्या. पण दादांना काय नाही मिळालं, त्यांची काय क्षमता होती, त्यांच्यामध्ये कसं नेतृत्व गुण सगळे संपन्न असतानाही त्यांना या पदावर का नाही बसवण्यात आलं, ही शंका आमच्या मनात आजही आहे आणि ती खूप मोठं घर करून आमच्या मनात आहे.
पुढची काय भूमिका असू शकते तुमची?
आत्ता आम्ही अजितदादांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रातला सर्व कार्यकर्ता हा पेटून उठला आहे की राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष या इतकी मेहनत घेऊ की या महायुतीतही दादाला मुख्यमंत्रीपद मिळेल. आणि आम्हाला आमचा दावा आहे आणि आम्हाला विश्वास आहे की या महाराष्ट्राला ज्यावेळेस अजितदादा मुख्यमंत्री होतील त्यावेळेस हा महाराष्ट्रच त्यांचं कौतुक करेल की इतका चांगला मुख्यमंत्री आम्हाला लाभला. आणि त्याच वेळेस दादाची निर्णय क्षमता आणि दादाचे कर्तृत्व या महाराष्ट्राला जास्त प्रकर्षाने अजून जाणवतील.
तुमचं नाव आणि पद.
मी विनोद देशमुख, राष्ट्रवादी राज्य संघटक.